नमस्कार मित्रांनो, एक धक्कादायक बातमी आपल्या समोर आली आहे. 23 वर्षीय शिक्षिका जी 5 महिन्याची गर्भवती आहेत आणि 13 वर्षाच्या मुलासोबत पळाली आणि परत म्हणते की हे बाळ याचंच आहे. काय आहे ही बातमी आणि काय आहे ही संपूर्ण कहाणी आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. गुजरातमधील सुरत जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथे एका महिला शिक्षिकेने तिच्याच विद्यार्थ्याला घेऊन पळ काढला. महिला शिक्षिकेचे वय 23 वर्ष आहे तर विद्यार्थ्याचे वय फक्त 13 वर्ष आहेत आणि काय आहे हे आपण जाणून घेऊया. विद्यार्थ्याच्या वडिलाच्या तक्रारीवरून पोलिसांनी दोघांनाही गुजरात राजस्थान शामलाजी सीमेवर अटक केले. तसेच ही महिला गर्भवती आहे. चौकशीत धक्कादायक सत्य समोर आलं आहे. जेव्हा पोलिसांना कळाले की शिक्षिका 5 महिन्याची गर्भवती आहे तेव्हा त्यांनी तिची चौकशी केली. शिक्षिकेने सांगितले की तिच्या पोटातलं वाढणारं मूल अल्पवयीन मुलाचं आहे. आता हे शोधण्यासाठी पोलीस DNA चाचणी करतील. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी सुरत जिल्ह्यात एक 23 वर्षीय महिला शिक्षिका तिच्या 13 वर्षाच्या विद्यार्थ्यासोबत पळून गेली. पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत विद्यार्थ्याच्या वडिलांनी शिक्षकावर मुलाचे अपहरण केल्याचा आरोप केला होता. पोलिसांनी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवून दोघांचा शोध सुरू केला. गेल्या गुरुवारी पोलिसांनी दोघांनाही अरावली जिल्ह्यातील गुजरात राजस्थानच्या शामलाजी सीमेवर अटक केले. पोलिसांनी दोघांनाही सुरतला नेले. पोलीस चौकशी दरम्यान महिला शिक्षिकेने सांगितले की ती विद्यार्थ्यासोबत सुरतहून अहमदाबादला गेली होती. मग अहमदाबादवरून ती दिल्ली, वृंदावन आणि जयपूरला गेली. जयपूरवरून परत असताना पोलिसांना दोघांनाही शामलाजी सीमेवर पकडले. विद्यार्थ्याच्या वडिलांनी महिला शिक्षिकेवर त्यांच्या मुलाचे अपहरण केल्याचा आरोप केला. तपासादरम्यान पोलिसांना कळाले की महिला शिक्षिका गर्भवती आहेत. पोलिसांनी महिला शिक्षिकेला पोटातलं वाढणाऱ्या बाळाबद्दल विचारलं तेव्हा तिने सांगितले की हे मूल अल्पवयीन मुलाचं आहे. हे कळताच पोलिसांना धक्का बसला. महिला शिक्षिकेच्या दाव्याबाबत DNA चाचणी केली जाईल असे पोलिसांचे म्हणणं आहे. पोलिसांनी विद्यार्थ्याला त्याच्या वडिलाच्या ताब्यात दिले आहे तर महिला शिक्षिकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्यार्थ्याच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. घटनेच्या CCTV फुटेजमध्ये महिला शिक्षिका विद्यार्थ्याला घेऊन जाताना दिसत आहेत. या घटनेनंतर विद्यार्थ्याच्या वडिलांनी शिक्षकांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांना असा संशय आहे की शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांकडे खूप आकर्षित झाली होती. ती त्याला 3 वर्षापासून शिकवत होती. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.